पुण्यातील गुरुवार पेठ परिसरात महानगरपालिकेच्या जमिनीवर झालेल्या अनधिकृत धार्मिक बांधकामांवर कारवाई करण्याची मागणी करत भाजपचे आमदार Yogesh Tilekar यांच्या नेतृत्वाखाली सकल हिंदू समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. फडगेट पोलीस चौकी परिसरात आयोजित या आंदोलनात मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. अनधिकृत धार्मिक स्थळांच्या बांधकामात वारंवार तक्रारी करूनही प्रशासन कारवाई करत नसल्याचं सांगत आमदार टिळेकर यांनी कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनाला दिला.
आज आंदोलन तुम्ही करता काय नेमकी भूमिका?
बघा, आपल्या पुणे शहराच्या अगदी मध्यभागामध्ये गुरुवार पेठ या ठिकाणी काही अतिक्रमण आहेत. शासकीय जागेवरती, पुणे महापालिकेच्या आरक्षण जागेवरती काही अतिक्रमण झालेलं आहे. दर्ग्याच्या नावाखाली रजाशाह हॉलची निर्मिती केली गेली आणि ते अतिक्रमण टाकलं गेलं. सकल हिंदू समाजाच्या वतीनं, अनेक सामाजिक संघटनेच्या वतीने वारंवार पुणे महापालिकेला निवेदन दिलं की आता हे अतिक्रमण काढावं. दुर्दैवानं पुणे महापालिकेच्या निष्क्रिय अधिकाऱ्यांनी त्याला दुर्लक्ष केलं आणि आज आमच्यावरती ही वेळ आलेली आहे की आज आम्हाला रस्ता रोको करावा लागतोय. कारण आमचं पुण्याची संस्कृती आहे, आमच्या पुण्याला इतिहास आहे, आमच्या पुण्याला शिस्त आहे, याचं रक्षण झालं पाहिजे. आणि पुण्याचं संस्कृती जतन करत असताना पुण्याला अतिक्रमण मुक्त करावं ही आमची भूमिका आहे. म्हणून शासकीय जागेवरती जे अतिक्रमण असेल हे तात्काळ पुणे महापालिकेने हटवावं ही आमच्या आजच्या आंदोलनाची मागणी आहे.
साधारणपणे किती हे आंदोलन, अतिक्रमण किती हटवले? अतिक्रमण किती आहेत?
साधारणतः या गुरुवार पेठेमध्ये 4 अतिक्रमण असे आहेत जे रस्त्यावरती आहे, जे शासकीय आरक्षित जागेवरती आहेत, ते ते तात्काळ हटवावेत ही आमची मागणी आहे. आणि ही मागणी पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन शहरभर गाजेल असा आजच्या निमित्तानं पुणे महापालिकेला इशारा.